नमस्कार भावांनो, मी शुभम गावडे. आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अ, रोहित गाडगे अ, आज पैज लागलेले आहे. सकाळी वर्कआउट करायला आलतो. जर अ, आज त्याचा गोळा बारा प्लस तीन चारमध्ये गेले विदाऊट फॉल, तर आपण अ, त्याला काय असेल तो आपली पैज लागलेली आहे, तो त्याला देणार आहे. तर बघूया तो आपली पैज जिंकतोय का. रोहित, काय म्हणणं आहे याच्यावर?
चालतंय की.
बघा, आज जर ह्यांनी गोळा टाकला तर माझ्या कोणाला काहीतरी आहे, आणि जर नाही टाकला तर काय तू पण ते ते पण सांगा ना ब्लॉगमध्ये.
देतो चहा एक.
चहा, फक्त चहा.
चहा देतो.
जाऊ चल, चहा तर चहा नको, एक दूध दे, विषय क्लोज. बघूया भरतीच्या गोळ्यासाठी आपण प्रयत्न करतोय. बघूया आता बारा प्लस गेला ना विदाऊट फॉल, सगळे नेम रूल्स चालू आहे. तर बघूया आपण काय कसं टाकतोय. हां महिला मित्रांनो, आज रोहित गाडग्याचा पहिला चान्स. बघ बघूया आपण काय करतोय. मित्रांनो, तीन लाईन आहेत, पहिलीच लाईन. पहिला चान्स घालवलेला आहे रोहित घाडगे यांनी. दुसरा चान्ससाठी देऊया त्यांना. मित्रांनो, दुसरा चान्स सुरू. बारा प्लस मित्रांनो दहा गेलेला आहे. आता बघूया आपण, लास्ट चान्स आहे. प्रश्न इज्जतीचा आहे, प्रश्न युगोचा आहे, प्रश्न ॲटिट्यूडचा आहे. बघूया नेमकं तो काय करतोय. हसून हसून पैज जिरावलेले भावांनी. पुशप मारले म्हणून पैज लावले मित्रांनो. पुशप कधी मारून गोळा टाकायचा नसतो, हा माझा वैयक्तिक रूलचा पहिला विषय. पुशप मारल्या म्हणून ह्याने गोळा जात नाही, मी ह्याला सांगितलेला आहे, तरी पण बघूया काय करतोय. पुशप मारणं चुकीचं आहे गोळा टाकायच्या आधी.
हरलेला भाऊ आहे.
ते मस्तीत पैज तिसरे हारलो, पण कारण भावाचा गोळा आउट ऑफ जाण्यासाठी मी हा पैज हारलोय. मुद्दामून पैज लावलेली, भावाचा गोळा आउट ऑफ गेला पाहिजे, पण भावाने आज आउट ऑफच्या थोडा मागं टाकलेला आहे. तर बघूया, पैज हारलेलं थोडं वाईट वाटतंय, अंगात मस्ती, बाकी काय विषय नाही. बघूया आपण, जाऊ दे आता, वाईट वाटतंय, पैसे जाणार माझे.